290 रुपये. सोरट आहे का? सोरट आहे का? व्हेरायटी माहीत आहे का? नाही माहीत. 290 पडली. 290 रुपये. 191 रुपये कॅरेट. 191, 191, 191 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 330 लेबल बाबू. 330 रुपये कॅरेट. घ्या सेठ. 330 रुपये कॅरेट. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका 375, 375 रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल झालेला आहे. 342 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 342, 342 रुपये कॅरेट. तुमच्यासोबत कुठं आहेत बाबा? कुठे आहेत?
बाबा तो आता आणि ना बाबा पण ना ते पिकअप खाली केलं.
बाहेर गेले, खाली करतात गाडी. 342 रुपये कॅरेट.
इथंच आहे बाबा.
गाव कोणतं?
हा, गावला विकला मनेगाव, मामाचं गाव आहे मनेगाव.
गाव? हा हां हां,
मग मी लवितला राहतो.
चालेल. व्हेरायटी कोणती आहे? नाही माहीत. काय भाव गेला? 400. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गिलका पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट गिलके. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
50.
हा गेला नाही का बाराटो?
हे गेला ना माणूस.
काय भाव गेला तो आज?
आज गेला 180.
180 रुपये कॅरेट. हलका माल आहे ना आपला, थोडा कमी भाव गेला तरी बरा गेला.
हो. हो.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
हा, मानोरी.
गाव मानोरी, तालुका सिन्नर.
निफाड.
मानोरी ना?
हो, तालुका निफाड.
मानोरी एक तर इकडे आहे ते सिन्नर
नाही, निफाड मानोरी.
निफाडमधली. धन्यवाद. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वांगे भरता. माऊली नमस्कार.
नमस्कार.
भरता किती आणला आज?
70 कॅरेट.
हां, बापरे.
70.
गेला नाही का बारटो का?
12 टक्के 12.
काय भाव गेला?
570 रुपये.
बघू, 560 आहे का किती?
560 रुपये.
560 रुपये कॅरेट. जरा आहे. गाव आपलं?
कोटमगाव.
कोटमगाव, तालुका निफाड.
निफाड.
धन्यवाद दादा. 560 रुपये कॅरेट. आणि आता पुढची चक्कर 4 दिवसांनी.
5-6 दिवसांनी.
सोबती आहेत का भाऊ?
हा. हा.
मालक कोण आहेत?
मला मी.
दोघा जण मालक आहेत.
हा, मला काय समजायचं दोघं पण.
चल.
225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. रुशन आहे का दादा?
रुशन रुशन.
आज लय कमी भाव आहे का हो? कालची लेवल आहे.
कालची पेक्षा आजची बरी रेंज आहे थोडी.
काल लय डाऊन होती. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 225. ओके. 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 265, 265. का हो माऊली? 265. काय हरकत नाही. नमस्कार. आज किती कॅरेट आणले कारले?
आज होते ना 40-50 होते ना.
कोणती रुशन आहे वाटते. काय भाव मिळाला? 280 गेलं ना. चला, चांगले गेले. काल डाऊन होतं, आज जरा बरं आहे.
काल कमी होता आज.
माऊली, गाव आपलं? गाव?
गाववानी करतो.
धन्यवाद दादा. 280 रुपये कॅरेट कारले. कोणती व्हेरायटी ताई?
हा,
व्हेरायटी कोणती आहे?
वराठी वराठी नाही सांगता येणार राव.
नाही सांगता येणार. किती तोडा आहे मालाचा?
दुसरा.
340 पडलं. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
त्र्यंबक तळवडे.
त्र्यंबकेश्वरमध्ये नळवाडे, तळवाडे.
तळवडे.
एक नंबर. याच्यावरती भाव नाही कारला. एक नंबर गेले.
अहो, आता आज कमी झाले
दररोज व्हिडिओ टाकीत जा शेट.
दररोज टाक.
थोडे.
दररोज व्हिडिओ टाकायचा.
व्यवस्थित व्हिडिओ टाका, नाही तर मग काय.
मग एकदम क्वालिटी व्हिडिओ टाकायचा दररोज तिला टाकेल व्हिडिओ.
व्हेरायटी माहिती आहे का कोणती आहे?
शिवाय कारलंय.
शिवा.
हो, शिवाय.
340 गेले. चला, एक चांगले गेले. धन्यवाद दादा.
एक नंबर काम आहे तुमचं.
<laughs> 140 रुपये कॅरेट. 140 गेले नाही? किती? 140. कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे
तुमचे काय नाही बाबा.
माहीत नाही. चला, 140, 140 रुपये कॅरेट. ही 140.
आणि इकडची काय गेली?
हा 175 गेला ना?
हा.
ही शाईन आहे का?
हो, शाईन.
शाईन व्हेरायटी 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 20 किलो भरती मालाची. ठीक. माऊली, कोणती व्हेरायटी काकडीची?
सागर सागर.
395 पडली.
हा.
सागर व्हेरायटी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
लोंढेगाव, नाशिक.
तालुका? नाशिक, धोंडेगाव. कोणत्या रोडवर आहे? म्हणजे जाताना कसं जायचं?
आपल्या याच्यावरून
पेठ मार्गे?
तेच मार्गे नाही ना.
काय?
धोंडेगाव कसं जायचं?
गिरणारा, गंगापूर गिरणारे.
तरी चांगले गेले. चला जाऊ द्या. 395 रुपये कॅरेट. एकदम सुपर माल हा. याच्यापेक्षा मग वरचा भाव हा भेटलेला आहे बाबांना. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज 7 आणले.
सागर काकडी ना?
हो, सागर काकडे.
काय भाव मिळाला तर? 2800ला 7 कॅरेट.
हो.
गाव आंबुर्डी
आंबोर्डे.
आणि तालुका कोणता? तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
ना 466 ना?
हो, 466.
बाबा नमस्कार. 466 पडली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव सांगा गाव.
गावाचं नाव काय? तुम्ही दोंडे गावचे का? चांगले. सागर ना? किती किती तोडा येतं?
सागर सागर. तिसरा तोडा आहे, तिसरा.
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 धन्यवाद दादा. 466 रुपये कॅरेट सुपर माल सागर काकडे. 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 205, 205 रुपये कॅरेट दुधी.
ते नाही का गुप्ता जिकडे त्यामध्ये गाड्यांमध्ये
205, 205 रुपये कॅरेट.
दिला व्हायचं अडीच एक तास आधी नेले. ऐका ना, इकडे पडले ते रिकामे
205 रुपये कॅरेट. 2600ला 10. म्हणजे व्हेरायटी कोणती आहे दादा? अंकुर. अंकुरच ना? चांगली गेली. काल काय भाव गेली ती? काल डाऊन होतं ना? किती गेली होती काल?
270 गेलते.
आणि आज जरा मग कमी झाली परत नाही का? 260 रुपये कॅरेट अंकुर व्हेरायटी, 260. चला धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
करंजाळे देव. चला हे किती बोला.
देवाने आला याला मदत करू आपला भाऊ.
306 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
घ्या न्यूज आमच्या इकडे पण फिरवा कॅमेरा.
हा कुठून?
तुम्ही अशी आहे 306 गेली. माऊली कीर्ती वेणार व्हेरायटी का?
एक मिनिट.
किती कॅरेट आणले आज?
आज 33 आणले.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव मसरूळ.
मसरूड, तालुका जिल्हा नाशिक.
हा, तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद.
आणि
पुढची चक्कर कधी आता?
हा नाही, रोज राहते आपली बरोबर.
4 दिवसांना परत रोज का?
हा, रोजची कंटिन्यू आहे.
कीर्ती वेणार ना?
हा, कीर्ती बी येणार.
किती तोडा आहे?
हा थोडा आहे 5, 7, 8 आहे.
तोडा किती आहे? धन्यवाद दादा. 481 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता मित्रांनो. 481, 481 रुपये कॅरेट. माऊली तुमचे आहे काय? नाही ना, शेतकरी. हो नमस्कार सेठ, किती कॅरेट आणले आज?
36.
मेघना कोणती व्हेरायटी?
मॅगना.
काय भाव मिळाला?
किती झाले बोला?
625.
625.
बरं आहे ना?
एकदम व्यवस्थित.
भाव टिकून राहिला पाहिजे फक्त.
हो.
का हो माऊली, बघू एकदा. वाटप झाला डायरेक्ट 625 रुपये कॅरेट. आणि मालाचे वजन किती आहे? 15-16.
15 प्लस.
ओके, गावाचं नाव सांगा ना.
संगमनेर कनोली.
धन्यवाद दादा. 625 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मेघना वांगे.
याचा काढा.
काय म्हणत कोणाचे तुमचे आहे काय?
हा आमचं आहे मॅगना मॅगना.
मेघना, मेघना का दादा?
नाही मला वाटलं ऐकलं तुम्ही.
670. सुपर.
सुपर माल आहे.
बघू अजून लेवल लेवल काय होतं. 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेघना व्हेरायटी चांगलं.
थांब एक मिनिट थांब.
त्यांना पाहून द्या आधी.
ठीक आहे.
500, 550, 9 जागी 700, 750, 67, 67.5, 68, 68, 69, 9 6900 रुपये. एक वार दोन वार 6900 रुपये तीन वार. काय पडलं?
741 रुपये कॅरेट.
हे जायला
हो, घ्या सेट.
जायला पाहिजे.
एक थोडं. हा दादा, 150 का? कोणती व्हेरायटी?
60 99.
200 गेली ना दादा?
हो, 200.
आणि याच्यावरती नाही का भाव?
जायले 215 20 जाईल.
ठीक आहे, चला 200.